विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy च्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. गुढीपाडव्याच्या निमित्तानं एक चांगली आणि आनंदाची बातमी घेऊन आलोय. ज्या परीक्षेची मोठ्या आतुरतेने आपण वाट पाहतोय ती परीक्षा, ती जाहिरात म्हणजे SSC CHSL 2024, अर्थात स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून घेण्यात येणारी combine higher secondary level examination 2024 याचं नोटिफिकेशन जे 2 तारखेला येणं अपेक्षित होतं ते आता आलेलं आहे. 3712 जागा आहेत, या जागा वाढण्याची शक्यता आहे. आपलं इयत्ता 12वी उत्तीर्ण किंवा 12वी शिक्षण चालू असेल तर हा फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. संपूर्ण जाहिरात समजून घेऊया थोडक्यात. बघा, हे नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे. आता पुढे बघा, या ठिकाणी सांगितलेलं आहे 3712 जागा, या जागांमध्ये वाढ होऊ शकते. फॉर्म सुरू झालेले आहेत 8 एप्रिल ते 7 मे पर्यंत. ऑनलाईन पेमेंट करण्याची शेवटची तारीख 8 मे आहे. आणि तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं असेल तर 10 आणि 11 तारखेला हे करेक्शन करता येणार आहे मे महिन्यामध्ये. आणि पेपर आपला कम्प्युटर बेस असणार आहे, म्हणजेच ऑनलाईन एक्झाम असणार आहे. यामध्ये खरं तर 2 पेपर असणार आहेत, टियर 1 आणि टियर 2, ज्याला साध्या भाषेत आपण पूर्व आणि मुख्य असं म्हणूया. तर टियर 1 चा पेपर जो आहे तो जून जुलै 2024 मध्ये, एक तर जून मध्ये किंवा जुलैमध्ये होईल लगेच याच वर्षी. आणि टियर 2 चा पेपर जो आहे तो लवकरच त्याची तारीख आपल्याला कळवली जाईल. ठीक आहे, चला पुढे. आता पेमेंट कसे आहेत आणि पदं कोणती आहेत बघा. पद आहे lower division clerk, junior secretariat assistant. आता यांचा पेमेंटचा विचार केला तर जवळजवळ 19,900 ते 63,200 पर्यंत त्याचं पेमेंट आहे. डाटा एंट्री ऑपरेटर 25,500 ते 81,100 आणि त्याच पद्धतीने data entry operator grade A 25,500 ते 81,100 हे यांचं पेमेंट आहे. कोण फॉर्म भरू शकतं तर बघा, फॉर डाटा एंट्री ऑपरेटर, आता जी पदांचा मी उल्लेख केला ती पदं बघा, फॉर डाटा एंट्री ऑपरेटर आणि data entry operator grade A, जर तुम्हाला डाटा एंट्री ऑपरेटर किंवा data entry operator grade A या पदासाठी जर ministry of consumer affairs, foods and public distribution and ministry of culture या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही इयत्ता 12वी पास असणं गरजेचं आहे. त्यासोबतच 12वीला सायन्स साईड असणं गरजेचं आहे आणि मॅथमॅटिक्स हा विषय असणं गरजेचं आहे. आता पुढे बघा, लोअर डिव्हिजनल क्लर्क किंवा ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट किंवा मग डाटा एंट्री ऑपरेटर किंवा data entry operator grade A पुन्हा ही पदं आहेत. ही जी मिनिस्ट्री मी तुम्हाला सांगितली वरची, ही मिनिस्ट्री सोडून बाकीच्या ठिकाणी हीच पदं आहेत. तर यासाठी मात्र फक्त 12वी उत्तीर्ण लागणार आहे. लक्षात घ्या, फक्त 12वी उत्तीर्ण किंवा 12वी समकक्ष शिक्षण लागणार आहे. बरं, आता यांनी या ठिकाणी असंही म्हटलेलं आहे की 12वी किंवा 12वीच्या इक्विव्हॅलेंट असंही चालणार आहे. बरं, जो विद्यार्थी 12वी झालाय तोही फॉर्म भरू शकतो आणि ज्याचं 12वी शिक्षण चालू आहे तोही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. फक्त त्याने 1/8/2024च्या अगोदर त्याचं 12वी कंप्लीट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे तो पास असणं गरजेचं आहे. पुढे बघा, एज लिमिट काय सांगितलंय. आता एज लिमिट गणण्याची तारीख 1/8/2024 आहे. म्हणजे तुम्ही 1/8/2024 ला कमीत कमी 18 वर्षाचे आणि जास्तीत जास्त 27 वर्षाचे असले पाहिजे. ठीक आहे. आता हे झालं ओपन कॅटेगरीचं. ओपन सोडून बाकी सगळ्यांना बघा, SC ST असाल तर 5 वर्ष सूट आहे, OBC ला 3 वर्ष सूट आहे, PWBD याला म्हणजे तुम्ही फिजिकली हँडिकॅप असाल तर 10 वर्ष ओपनला सूट आहे, फिजिकल हँडिकॅप OBC मध्ये असाल तर 13 वर्ष आहे, SC ST मध्ये असेल तर 15 वर्ष सूट आहे आणि माजी सैनिक असाल तर सैनिकी सेवेत दिलेला सेवा कालावधी अधिकचे 3 वर्ष इतकी सूट आहे वयामध्ये. फी किती भरायची तुम्हाला? फक्त 100 रुपये. त्यातही तुम्ही जर महिला असाल, तुम्ही माजी सैनिक असाल, तुम्ही फिजिकल हँडिकॅप असाल, तुम्ही SC ST मध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी फी भरण्याची आवश्यकता नाही, हे लक्षात घ्या. चला पुढे आता एक्झाम पॅटर्न, परीक्षा कशी होणार आहे? तर आपली जी परीक्षा आहे लक्षात घ्या, ही परीक्षा टियर 1 आणि टियर 2 असे 2 पेपर असणार आहे. ऑनलाईन परीक्षा आपली होणार आहे. तर चला मग पहिला टियर 1 जो आहे त्याची माहिती घेऊया. टियर 1 हा अगदी आपला जसा सरळ सेवेचा पेपर असतो त्या पद्धतीने. यामध्ये बघा टियर 1 मध्ये तुम्हाला 100 प्रश्न आहेत आणि 200 मार्क आहेत. तर कसे आहेत 100 प्रश्न? तर इंग्लिश लँग्वेजचे 25 प्रश्न आहेत, जनरल इंटेलिजन्सचे 25 प्रश्न आहेत, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूडचे 25 प्रश्न आहेत आणि जनरल अवेअरनेसचे 25 प्रश्न आहेत. अर्थात इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GKGS एवढंच आहे याच्यामध्ये. 25 25 25 25 म्हणजे 100 प्रश्न, एक प्रश्न 2 मार्काला, 200 मार्कांसाठी हा पेपर असणार आहे. पेपर सोडवायला वेळ मिळणार आहे तुम्हाला 60 मिनिटं, म्हणजे 1 तासामध्ये हा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. चला पुढे मग आता जाऊया टियर 2 कडे. आता टियर 2 मध्ये बघा, स्कीम ऑफ टियर 2. टियर 2 ची परीक्षा कशी असणार आहे तर याच्यामध्ये दिलेलं आहे सेक्शन, सेक्शन 1, सेक्शन 2, सेक्शन 3. ठीक आहे. मग चला मग आता सेक्शन 1 मध्ये काय बघा, तर सेक्शन 1 मध्ये तुम्हाला mathematical abilities and reasoning and general intelligence म्हणजे गणित आणि बुद्धिमापन चाचणी हे सोडवायचं आहे. 30-30 प्रश्न म्हणजे टोटल 60 प्रश्न आहेत 180 मार्कांसाठी आणि तुम्हाला हे याच्यासाठी मिळणार आहे 1 तासाचा कालावधी. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे बघा सेक्शन 2 इंग्रजी व्याकरण आणि इंग्रजी language and comprehension and general awareness म्हणजे GKGS या ठिकाणी तुम्हाला सोडवायचं आहे आणि इंग्रजी व्याकरण आणि कॉम्प्रिहेन्शन असणार आहे. त्याच्यामध्ये 60 प्रश्न आहेत 180 मार्कांसाठी. ठीक आहे. त्यानंतर म्हणजे यालाही तुम्हाला 1 तास वेळ मिळणार आहे. आणि सेक्शन 3 मध्ये कम्प्युटर नॉलेज आहे, कम्प्युटर बाबत प्रश्न आहेत 15 प्रश्न, त्यासाठी असणार आहेत 45 मार्क आणि पेपर सोडवायला तुम्हाला किंवा हे क्वेश्चन सोडवायला वेळ मिळणार आहे 15 मिनिटाचा. ठीक आहे. म्हणजे थोडक्यात 2 तास 15 मिनिटांमध्ये आपल्याला हा पेपर सोडवायचा आहे. ठीक आहे. पुढे बघा मग पुढे काय म्हटलं याच्यामध्ये, सेशन 2. आता सेशन 2 ला काय म्हटलं या ठिकाणी बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे skill test and typing test. म्हणजे या ठिकाणी तुमची स्किल टेस्ट पण होईल आणि टायपिंग टेस्ट पण होईल. आता टायपिंग टेस्ट जरी म्हटलंय तरी टायपिंग सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, पण टायपिंग टेस्ट मात्र द्यावी लागणार आहे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलंय, तर part A skill test for data entry operator in department ministry mention in part 8.1. म्हणजेच जे काही मगाशी आपण जो हे बघितलं, डिपार्टमेंट बघितलं, म्हणजे कोणतं डिपार्टमेंट, हे बघा हे डिपार्टमेंट लक्षात घ्या, Ministry of Consumer Affairs Foods and Public Distribution and Ministry of Culture, या डिपार्टमेंटसाठी skill test and typing test काय आहे आणि हे डिपार्टमेंट सोडून बाकीसाठी काय आहे ते सांगितलंय. बघा आता लक्ष द्या. हा स्किल टेस्ट फॉर ते आता जे आपण डिपार्टमेंटचा उल्लेख केला ते डिपार्टमेंट, यासाठी तुम्हाला 15 मिनिटाचा वेळ मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर skill test for department data entry operators except in the department ministry, म्हणजे वरचं डिपार्टमेंट सोडून बाकी डिपार्टमेंटसाठी तिथे तुम्हाला स्किल टेस्टला 15 मिनिटं भेटणार आहे. त्यानंतर पार्ट सी मध्ये आहे typing test for lower division clerk आणि ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट, यासाठी तुम्हाला टायपिंग टेस्ट द्यावी लागणार आहे 10 मिनिटांमध्ये. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला टियर 2 चा पेपर जो आहे तो द्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता यासाठी हे पासिंगचा क्रायटेरिया सांगितलाय, पण हे जाणून घ्यायची काही आवश्यकता नाही, कारण भरपूर मार्क मुलांना पडतात. ठीक आहे. त्यांनी म्हणजे अनरिझर्व कॅटेगरीला 30%, OBC WS ला 25% आणि ऑल अदर कॅटेगरीला 20% मिनिमम मार्क्स असले पाहिजे वगैरे असं म्हटलंय. ठीक आहे. पुढे बघा, आता या परीक्षेच्या अनुषंगानं या स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी ignite academy च्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच आपण उपलब्ध करून देत आहोत, ज्यामध्ये हा जो सिलेबस मी तुम्हाला सांगितला, ही जे एक्झाम पॅटर्न मी तुम्हाला सांगितलं, याचा संपूर्ण अभ्यासक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे खोलात जाऊन महाराष्ट्रातील मराठी मुलांना व्यवस्थित समजेल अशा पद्धतीने कव्हर केलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला ह्या बॅचचा फायदा होईल. केंद्र सरकारमध्ये नोकरीची संधी आहे, असं नाहीये की आपल्याला 6 महिने वर्षभर वाट बघायची आहे, लगेच आपला जून जुलैमध्ये पेपर होणार आहे. त्यामुळे वेळ कमी आहे. कमी वेळेमध्ये जर योग्य गायडन्स असेल तर निश्चितपणे तुम्ही यशाला गवसणी घालू शकता. तुम्हाला जे अपेक्षित पद आहे ते तुम्ही मिळवू शकता. यासाठी ignite academy चे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही SSC CHSL 2024 ची बॅच जॉईन करायची आहे. ignite academy चे जे सर्व तज्ज्ञ शिक्षक तुम्हाला युट्यूबवरती बघायला मिळतात, ते सर्व शिक्षक या बॅचला शिकवत असतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या बॅचचा फायदा होईल. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला फोन करा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे एक्झाम संदर्भातल्या नवीन नवीन अपडेट्ससाठी ignite academy चं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.